Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपूर नगराध्यक्षपद OBC पुरुषांसाठी राखीव. इस्लामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC पुरुष आरक्षण जाहीर झाले आहे. बुधवारी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर केले जाईल. त्यामुळे पालिका निवडणुका मागील तीन चार वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा रंगतदार होण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे शहरात राजकीय वातावरण तणावपूर्ण आणि उत्साही झाले आहे. भाजपात प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट चिमण डांगे, त्यांचे बंधू माजी सभापती विश्वनाथ डांगे तसेच भाजपाचे जुने पदाधिकारी विजय आनंदराव मलगुंडे हे चर्चेत आहेत. आरक्षण जाहीर झाल्यानंतर OBC नेत्यांच्या घरासमोर फटाके फोडण्यात आले आणि सोशल मीडियावर भावी नगराध्यक्षांची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून माजी नगराध्यक्ष अजित पवार गटाचे संजय कोरे, गजानन फल्ले व विजय कुंभार यांची नावे चर्चेत आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून उपनगराध्यक्ष सागर मलगुंडे याचे नाव पुढे आले आहे. महायुतीतील घटक पक्षांमध्ये OBC इच्छुकांची संख्या वाढल्यामुळे निर्णय घेण्यासाठी एकत्र येणे आवश्यक आहे. शहरातील अनेक नेत्यांकडे कुणबी प्रमाणपत्र असल्याने हे थेट नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवण्याची संधी असू शकते.